ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आता उद्या आमुष्या आहे. बऱ्याच जणांनी प्रश्न आमुष्याच्या संदर्भात विचारला म्हणून मी सांगतो तुम्हाला. आणि मी तुम्हाला खूप वर्षापासून एक मी तोडगा सांगत असतो. तो तोडगा काय आहे की आमोशाला तुम्ही एक ताट करा, त्याच्यामध्ये 2 पोळ्या, थोडीशी भाजी, गोड पदार्थ, चटणी वगैरे असं एक चांगलं एक जेवण बनवा. आणि सकाळी तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून, तुम्ही जर नवरा बायको असाल दक्षिणेकडे तोंड करून दोघांनी बसा. सुरुवातीला नारळ फोडा, ते प्रसाद तिथं ठेवा आणि दोनदा दोनदा घास मोडून असा उचलून तो ताटात ठेवा, पाणी फिरवा, नमस्कार करा आणि पित्रांना आशीर्वाद मागा, तुमचा आशीर्वाद असो, एवढंच बोलायला सांगितलं. लई झालं एक मंत्र सांगत असतो. <clears throat> कोणता? ओम पितृदेवताय नमः. तर मी खूप वर्षापासून हा तोडगा सांगत होतो. आणि आता ही का गोष्ट आज सांगायची तुम्हाला, तर जे माझ्याकडे खूप मंडळी जोडलेले आहेत ना, मी काही मंडळीनं माझं ऐकलं, काही मंडळीनं म्हणालो, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासामुळे आणि त्यांनी नियमितपणे केला, ते अजूनही करतात लोक, करत नाहीत असं नाही, त्यांचे कामं तर झालेच झाले, अजून सांगतात. आणि माझ्याकडे ती तेवढ्या गोष्टीमुळं एवढी जोडली गेली ना मंडळी, एक आनंद वाटतो मला ते सांगायला. ही पाहिलं तर तोडगा एकदम सोपा आहे, बिनखर्चिक तोडगा आहे तो, पण फार महत्वाचा आहे. आणि ज्या मंडळीनं हे मानलं नाही त्यांनी विनाकारण खर्च केले, पितृदोष काढायले, अमुक केला तमुक केला, पण ही पितृदोषावरलाच प्रभावी तोडगा आहे, त्यांच्या लक्षातच आलं नाही. कारण माझे बरेच तोडगे असे असतात की मी बिनखर्चिक असतात, सोप्या गोष्टी असतात. उदाहरण देऊ का तुम्हाला एक? कसं, आता समजा आपण चाललो कुठेतरी प्रवासामध्ये आणि रस्त्याला एखादा टेबलवर टाकून चहावाला देतो, एक 5 रुपयाला चहा देतो तो, आणि तोच चहा आपण एक चांगल्या हॉटेलमध्ये गेलो तर 10-15 रुपये 20 रुपये घेतात. शेवटी चहाच आहे ना, फक्त बसायला वगैरे असं तसं जरा ऐस आरशे बिरशे चकचकीत दिसलं म्हणून. पण त्यात बी साखर आहे, त्यात बी दूध आहे, त्यात बी चहा पावडर आहे, थोडी भारी चहा पावडर वापरली असेल.
पण त्यांना बी तलब जाते आणि यांना बी तलब जाते ना, 5 रुपयात बी तलब जाते आणि 20 रुपयात. मग मी परिस्थितीची जाण ठेवून मी सोपे तोडगे सांगतो, जेणेकरून तुमचं कामच व्हावं, कमी खर्चात तुम्ही छोट्या ह्याच्यात बी व्हावं, बिना खर्चात बी व्हावं. पण काही मंडळींना ते पटत नव्हतं आणि त्या मंडळीसाठी सांगलो, त्या मंडळी आत्ता मला ते मानायला, तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. आता आम्ही अशात केला, या 4 महिन्यात केला तर आम्हाला त्याचा अनुभव चांगला आला. तुम्ही एवढं सांगितलं, आत्ता आम्हाला त्याचा अनुभव वाटतो. पण पूर्वीच जर आम्ही ऐकलं असतं तर आमचं जे नुकसान झालेलं आहे, आम्ही ज्या अडचणीतून गेला आहात त्या अडचणी आल्या नसत्या आम्हाला. हा, हे आत्ता कळायलंय त्यांना आत्ता. अरे बाबांनो, मी 13 वर्षापूर्वीपासून सांगतोय तुम्हाला, पण विश्वास नाही ठेवत काही. <clears throat> नका ठेवू, ज्यानं नाही ठेवला तर नाही ठेवला. काही जणींना मूर्खात काढलं, अरे काहीतरी असं ना कुठं होत असतो का, पितृदोष जात असतो का? एवढे 20-20, 25-25 हजार रुपये खर्च करावं लागतंय. तसं काही नसतं मंडळी, तसं काही नसतं. जे आपले पूर्वज आहेत त्यांना साधं फक्त एक नैवेद्य जरी दिला ना तरी ते तृप्त होतात. त्याला एवढं साज शृंगार करायची काही गरज नसते एवढी. पण तुम्हाला करायचं तर करू शकतात, काय अडचण नाही. तुम्ही एकदा 20-25 हजार रुपये घालून एकदा काढलं म्हणजे एकदा तुम्हाला समजा पंचपक्वानाचं जेवण दिलं तर तुम्हाला आता उद्याच्याला जेवायची गरज पडणार नाही का? हा, पडणार नाही का तुम्हाला? पडतेच ना हो. एकदा चांगलं खाल्लं म्हणजे आता म्हणून 2-4 महिने खायचंच नाही, जमतं का तसं? नियमितपणा ही लक्षात घ्यायचं. एकदा चांगल्या देवाला मस्त आंघोळ घातली, मस्त अत्तर फित्तर टाकून वगैरे, पुन्हा उद्याच्याला घालायची नाही का त्याला आंघोळ? तुम्ही साधं पण नियमितपणे करा, नियमितपणे, नियमितपणे. तुमचे पूर्वज हे नियमित केल्यानंतर तृप्त होतात, लक्षात घ्या. मी तर सांगतो बऱ्याच जणांना की तुम्ही दररोज त्यांच्या नावाने घास काढा, दररोज, महिन्यात नाही दररोज सुद्धा काढू शकतात. आपण जेवणातलं ताटामधलं जे कोरभर भाकरी घ्या, त्याच्यावर ते जे पदार्थ आहे त्याच्यावर ठेवा एका प्लेटमध्ये, ती गाईला चारा अथवा पक्षाला ठेवा, हा, तरी पितृदोष जातो. एवढ्या भानगडी करायच्या गरज नाहीत काही. महिन्यात महिना पण असं दररोज केल्यानंतर अजून त्याच्यामध्ये सुधारणा होते. त्यांना दररोज लागतं हो, आपल्या पूर्वजांना दररोज, त्यांना पण पोट आहे, लक्षात घ्या. आपल्याला जसं दररोज लागतं ना जेवायला, तसं त्यांना पण लागतं. त्याचा पण विचार करा तुम्ही. दररोज जर त्यांची आठवण काढली तर पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद लागतो.
किती सोपी गोष्ट आहे. त्यांना दररोज जर आठवलं आपण तर ते तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. हे नको वाटतं तुम्हाला. इकडे काही कितीतरी खर्च करता, काही जाता, कुठं तुम्ही काशी वनारसी कुठं काही मोठे मोठे देवाला गेला, कुठं रामेश्वर इकडं तिकडे फिरताना नाही, 20-25 हजार रुपये खर्च करता, तीर्थयात्रा करता, काही करता, त्यांना नाही होत. हे एक पर्यटनाचाच भाग झाला. <clears throat> पित्र आपल्या सभोवताली असतात आणि देव सुद्धा आपल्या सभोवतालीच असतो. देव आपल्यातच असतो, इथेच असतो देव. तीर्थला गेलं, अगर बाहेर कुठं गेलं, अगर तिथं मोठ्या मंदिरात गेलं म्हणून देव तिथं देव तिथंच असतो असं नाही. देव तुम्ही साध्या दगडात बी असतो. शेंदूर लावलेला दगड जरी मानला ना, ती दगडाला देव तिथं, तर तिथं पण देव असतो. एवढा साज शृंगार खर्च करायची काहीच गरज नसते. फक्त विश्वास, श्रद्धा या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि या गोष्टी विश्वासाने केल्या तर काय तुम्हाला देव कुठं मंदिरात सुद्धा जायची गरज पडत नाही, आपल्या घरीच देव आहे. पण नाही पटत, सोनारानंच कान टोचावं लागतात, घरच्या घरी जमत नाही. आणि आम्ही फुकटचे महाराज, त्याच्यामुळे किंमत कमी. पण ज्या लोकांना माझा अनुभव आला, ज्या लोकांना माझा विश्वास आहे ना, ती लोक करतात आणि त्यांना खरंच चांगलं झालं, ते आत्ता भेटतात मला. ही सांगायचं तात्पर्य मी आनंदानं का सांगतोय, ते आत्ता भेटत. आज 5-6 वर्षापूर्वीचेच लोक ज्यांनी ऐकलं नव्हतं ना, आता त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी परत ते सगळं करून करून भागले आणि देवपूजाला लागले आहे. ते बी आम्ही सांगितलेला, तेव्हा त्यांना अनुभव येला. त्यावेळेस त्यांना म्हणजे खर्च करून करून भागले होते जरा, आणि आता अनुभवले. पण खरं महाराज तुम्ही त्यावेळेस आम्ही ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आमच्या नुकसानी झाल्यात. अहो काही जणांचं मी काही लोकांना सांगितलं, बाबांनो, मी बऱ्याच जणांचे काही घरामध्ये समजा कुणाचे पती वारले तर त्यामुळे लेकरांना पितृदोष लागतो, या गोष्टी मी सांगितल्या होत्या. पितृदोष लागतात, लेकरांचं कल्याण व्हावं, लेकरांनी चांगलं शिकावं, त्यांना अडचणी येऊ नये, या गोष्टीसाठी मी हा उपाय सांगितला होता. पण त्या तशा स्त्रियांनी मी आपल्याकडे आल्यानंतर आपण सांगतो, तशा स्त्रियांना त्यांचे लेकरं लहान होते, त्यांचे पती वारलेत, अशानंतर मी जरूर सांगितलं की तुमच्या लेकरांसाठी लेकरांकडून करून घ्या.
लेकरांना घरात जर मुलगा असेल तर मुलाच्या हातानं करा ते, पण त्यांना ते फालतूपणा वाटला. ही ते फालतूपणा कशानं वाटलं? अहो त्या लोकांनी काय केलं, तशा बाया आहेत ना ते, त्यांनी समजा ती कुणीतरी आयरा गैरा माणूस असतो, संपर्क मित्रमैत्रिणी होतात आणि मग ते म्हणतात हे असलं कशानं होतंय, कारण त्या माणसाला नवरा गेल्याचं काही दुःख नसतं, ते नवऱ्यापासून आठवण तिची जिरवायची असते, म्हणून हे असतं नवऱ्याला नैवेद्य जाऊ द्यायचा नाही, कुणाला काही करू द्यायचं नाही. बऱ्याच जणांचे अनुभव येत आलेत मला असे. आणि केवळ त्या प्रियकराच्या त्याच्या त्या या गोष्टीमुळे त्या बायाने ऐकलं नाही, त्यांच्या लेकरांचं वाटोळं करून घेतलं त्यांनी. लेकरं शिकत असणाऱ्या लेकराला अपयश येत गेलं. केवळ ही एवढी गोष्ट, छोटी गोष्ट न केल्यामुळं, कारण लोक आपण कुठेतरी चांगलं करायला लागलो ना व्यत्यय करतात, पण आपली आपली श्रद्धा ठेवून आपलं आपलं करायचं असतं. लोकांना ह्या असल्या भानगडी सांगायच्या नसतात. लोकांना कुणाला वाटतं आपलं बरं व्हावं म्हणून, आपल्या हिताचं आपण बघायला पाहिजे का नाही? हे मूर्खपणाचं लक्षण आहे. मेल्याला कुठं निवेद असतो का असं सांगणारे लोक आहेत आणि तेच पटतं. पण मी अजून बी सांगतो तुम्हाला, ज्यांचे पती वारलेत ना, वारलेत आणि तुमची लेकरं आहेत तुमचे, तर तुम्ही त्या पतीच्या वारल्या, पती मेल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सांगतो सोपी गोष्ट की पितृदोष लागतो, 100% लागतो. 100% लागतोच. त्याच्यामुळं ते पित्र कसं असतं, ती जी वडील आहेत समजा त्या मुलांचे वडील, त्यांचा आत्मा तिथं घरामध्ये भटकतो, बायकोच्या याच्यामध्ये भटकतो, त्यांचा जीव अडकलेला असतो लेकरामध्ये, बायकोमध्ये, त्याच्यामुळे तो येत असतो सतत, तो अवतीभोवती फिरत असतो. त्याच्यामुळे त्याला तृप्त करावं लागतं. आणि ह्या अशा गोष्टी जर तुम्ही करत नसताना तर तुम्ही स्वतः टेन्शनमध्ये राहणार आणि लेकराला बी टेन्शन येणार, कारण त्यांना दोष लागला असतो, ते बायकोला बी दोष तयार होतो. तो मेला म्हणजे काय त्याला दिसत नाही असं समजायचं नसतं, त्याचा आत्मा आहे, आत्मा, त्याचा आत्मा बघतो तुम्ही काय नाटकं करतात ते. त्याला कळतं, दिसतं तुम्हाला, असं तुम्हाला वाटत नाही कुठे, पण तुमच्या भोवतालीच असतो, तुमचं सगळं दिसतं त्याला. तुम्ही वागता कसं, करता काय, किती तुमची श्रद्धा आहे, नवरा म्हणून काय केलं, त्याच्या इस्टेटीवर खाता, त्याची इस्टेट खाता तुम्ही, काय करता, आणि त्याचं करायला जीवावर येतं तुम्हाला, ते बी कोरभर भाकरी द्यायला त्याच्या नावानं. अरे त्याचं तुम्ही खाताय ना, त्याच्या नावानं चलताय तुम्ही, माझा नवरा म्हणून रेकॉर्डली नावं टाकता तुम्ही, लावता. त्या बाबाचं लावायचं ना, दुसऱ्या ठेवलेल्या बाबाचं लावू शकत नाहीत ना तुम्ही. त्या नवऱ्याचं नाव लावता पुढे आणि त्याचं नाव चलविता नुसतं, पण त्याच्या नावानं तुम्हाला कोरभर तुकडा देता येत नाही तुम्हाला.
कुठं मी सांगितलं की बाबा अन्नदान करत जा, 10-5 रुपये अन्नदानासाठी खर्च करा त्याच्या नावाने, नाहीत करत लोक. आणि जे लोक करतात त्यांचं खरंच चांगलं आहे. आणि तोच अनुभव मी तुम्हाला सांगतोय. ज्या लोकांनी माझं ऐकलं की बाबा तुमच्या पतीच्या नावानं तुम्ही थोडंसं हे करा, काहीतरी करा, म्हणजे थोडंसं अन्नदान करत जा, तुम्हाला इतर नाही ठिकाणी तर इकडे 10-5 रुपये आमच्या इकडे पाठवा, आम्ही प्रत्येक आमुष्याला, आता तर आम्ही सोमवारी पण समजा अन्नदान चालू असतं, पण त्या आमुष्यासाठी स्पेशल आम्ही अन्नदान ठेवलेलं आहे त्यासाठी. पण ती चुकीचं वाटतं काही काही लोकांना. आणि ज्यांना खरं वाटलं, ज्यांना खरं त्यातलं कळलं, मर्म कळलं, अन्नदानाचं महत्त्व कळलं, ती लोक नियमितपणे आजपर्यंत, आज 10 वर्षापासून काही काही लोक थोडंफार काहीतरी जसं घडन तसं रुपया 10 रुपये काय त्यांना घडन ते अन्नदानासाठी टाकतात आणि करतात ते. चांगलं चाललं, त्यांना अनुभव आलाय. तुम्हाला अनुभव नसेल आला, कसा अनुभव कधी येतो? ज्या वेळेस आपला विश्वास असतो अशा गोष्टीवर त्यावेळेस अनुभव येतो. तुमचा विश्वासच नसेल तर तुम्हाला अनुभव कधीच येणार नाही. तुम्ही त्या संकटातून बाहेर कधीच पडणार नाही, आयुष्यभर पडणार नाही. तुम्हाला संकटावर संकट येणार. तुम्ही विश्वास ठेवा. ही काही असं अंधश्रद्धा वगैरे काही नाही प्रकार. हा एक शास्त्र आहे त्याचं, आपले पूर्वज वगैरे अशा गोष्टी. तरी मी तुम्हाला आज सूचना देतोय की समजा लोकांनी ज्यांनी विश्वास ठेवला ते आता लोक भेटतात, करायले, चांगलं चाललंय त्यांचं, तुमचं सुद्धा चांगलं व्हावं. जरी तुम्ही चुकला असताल मागे तरी आताही नियमितपणे आता आमुष्या आली, आमुष्याला तुम्ही करा, घरामध्ये नैवेद्य वगैरे ठेवा, मुलांच्या हाताने करा जा. जर तुम्हाला मुलगा नसेल तर मुलीच्या हाताने ठेवा, तुम्ही स्वतः करा, काही नाही अडचण येत. तुम्ही खाताय ना त्याचं, त्याचे नाव चलवताय ना, तर तुम्ही तेवढं थोडंसं करा, 10 मिनिटं द्या त्याला, त्याचं स्मरण करा थोडंसं, तुमचं चांगलं होईल हो. तुमच्या चांगल्यासाठी सांगतोय मी. ऐकलं तर तुमचं चांगलं, नाही ऐकलं तरी चाललंयच आपला रडगाडा. पण तुम्हाला एक सांगतो, माझं भविष्य कधी तसं चुकीचं निघत नाही. 90% मी सांगतो, जास्त काय नाही पण 90% सांगतो की माझं भविष्य हे खरं आहे. कारण आत्ता अनुभवलंय लोकांनी, अनुभवलंय लोकांनी, अनुभवलंय. आणि मी कधीही चुकीचं कुणाला भविष्य सांगितलंय. लोकांना राग आले माझी, मी डायरेक्ट असं होणार आहे तसं बोललोय, पण ती चुकीचं नाही तर. आणि ती आता खरं वाटलं, आता पश्चाताप होतोय तुम्हाला माझं न ऐकल्याचं, आहे का नाही खरं? बघा तुम्ही अनुभव, मी काय सांगितलंय तुम्हाला, बऱ्याच जणांना सांगितलंय ना. राग आला माझा, तुमची मुलगी अशी करेल, तुमचा मुलगा असा करेल, तुमचं असं करेल, असं होईल तसं होईल.
तुम्ही जर नाही असं असं केलं तर असं होऊ शकतं. पण राग आला, पण आज ती खरं आहे. पटतंय ना तुम्हाला? ज्यानं, कारण मी उगीच बोलत नाही, अनुभवलंय मी. आणि तुमचं काय चाललंय, काय होतंय हे मी दररोजच्या दररोज बघितलं जातं माझ्याकडं. कारण जी कनेक्ट असतात ना लोक, त्यांचं सगळ्यांचं मला बघावं लागतं. तर असो, अजून वेळ गेलेली नाही. आता उद्याची आमोशा आहे, चांगली आमोशा आली, गुरुवारी आमोशा येते. करा तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावानं अन्नदान करा, नैवेद्य ठेवा, अशा गोष्टी करा. तुम्हाला तिथं शक्य होत नसेल अन्नदान तर आपल्या मंदिरात होतं, तुम्हाला घडणची दक्षिणा पाठवा, तिथे करू शकतात. आज आपण 10 वर्षापासून ही सर्वसामान्य लोकांना बी करता यावं यासाठी आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. तुम्हीही सहभाग घेऊ शकता. तर असो, आता मी जास्त बोलत नाही, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.